त्यानं दुकान टाकलं नंतर आणि तो ही घड्याळ विकू लागला, सर्वांना सांगायचा. तो चांगल्या बऱ्या प्रकारे श्रीमंत पण झाला, मग उद्योजक म्हणून पण प्रसिद्ध होऊ लागला. मग त्याला विचारले लोकांनी का हो, तुमच्या ह्या श्रीमंतीचं काय रहस्य आहे, तुम्ही कशा प्रकारे शून्यातून सगळं हे निर्माण केलं आहे? तर ते म्हणाले की ही जी घड्याळ आहे त्या कंपनीची खूप चांगली आहेत, याच्यातून मी खूप खूप प्रॉफिट कमावला. ते म्हणाले समजून सांगा आम्हाला तुम्ही कसा कसा प्रॉफिट कमावला ते. ते म्हणे बघा याची किंमत प्रत्येकाची आहे शंभर रुपये, मी विकत आणतो शंभर रुपयाला आणि लोकांना विकतो पण मी शंभर रुपयाला. अशा प्रकारे मी श्रीमंत झालो. आता लोक आश्चर्यात पडले, अहो तुम्ही आणता विकत शंभर रुपयाला, लोकांना विकता शंभर रुपयाला, तुम्हाला तर एक पण रुपया प्रॉफिट राहत नाही, फायदा राहत नाही, कसं काय तुम्ही श्रीमंत झालात? ते म्हणाले विकत आणताना आणि विकताना नाही फायदा होत, पण घड्याळाची दुरुस्ती करायची जेव्हा वारंवार वेळ येते ना तो खरा फायदा होतो आणि तो फायदा घेऊनच मी इतका श्रीमंत झालो.